पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे, येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही. बंधनापासून उकलल्या गाठी, देता आले मिठी सावकाश, येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घररीते, येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही. विठ्ठल विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
शरण शरण हनुमंता,
शरण शरण
शरण शरण हनुमंता,
भानो रामदूता
भानो रामदूता,
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता,
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभावे, येणे सोसे मन झाले हाव भरी, परत माघारी घेत नाही. प्राप्त वेळी प्राप्त प्रसंगी चिंतनासाठी निवडलेला अभंग. श्रीमंत जगद्गुरु जगद्वंद्य देहू निवासी श्री तुकाराम महाराजांचा हा चरणाचा भगवंताच्या नामाचा महत्व सांगणारा अभंग आहे. भगवंताच्या नामाची महिमा सांगणारा हा अभंग आहे, सर्वांच्या पाठातला आहे. तुकाराम महाराज सांगतात, बाबा आपल्या मुखानं परमात्म्याचं नामचिंतन करावं, या डोळ्यांनी जे आहे ना परमात्म्याला पाहण्याचा प्रयत्न करावा आणि काही जी क्रिया करायची आहे, कर्म करायचे ते परमात्म्यासाठीच करावं. अशा प्रकारे परमात्म्याचं नामचिंतन करत असताना माझं मन या परमात्म्याच्या चरणावर गेल्यानंतर वापस यायला तयार नाहीये. भगवंताच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे, आपल्या जीवनातले जे काही बंधन आहेत आपण बंधन मुक्त होत असतो महाराज. एवढी मोठी नाम महिमा आहे. तुकाराम महाराज सांगतात, बाबा या शरीरामध्ये असणारे कामादी क्रोध हे सर्व गेले आणि क्रोधादी गेल्यामुळं परमात्मा येऊन बसला. अशा प्रकारचं अभंगाचं चिंतन आहे. विठ्ठल विठ्ठल. प्रतिवर्षाप्रमाणे अनेक वर्षापासून चालत असलेला हा कार्तिकी उत्सव एकादशी निमित्त समस्त ग्रामस्थ मंडळी टाकळगाव आणि आयोजन करणारे आमचे हरिभक्त परायण परमेश्वर भागवताचार्य परमेश्वर महाराज टाकळगावकर, आमचे दादा आहेत, गुरुजी बसलेले आहेत, जुने माणसं आहेत महाराज, अनुभवी माणसं आहेत. कारण का यांच्याकडून विद्या घेणं आवश्यक आहे. कारण का समय आज विचित्र आलेला आहे गुरुजी. आता भजन ऐकायला मिळत नाही, चाली ऐकायला मिळत नाही, विचित्र हे कलियुग आहे, लक्षात ठेवा. कलियुग का मतलब क्या होता है? कलियुगाचं महत्व म्हणजे काय?
जे आपल्याकडे सनातन धर्म, आपल्याकडे जे विद्या गुरुमुखाने आलेली जी विद्या आहे अशा महापुरुषांकडे आहे महाराज. आमच्या तिकडे होते माळाकोळीचे तुकाराम मामा, नाव ऐकलं असेल आपण, पाहिलं असेल त्यांना. पेमराव मामा होते, भाऊसाहेब फळेकर म्हणून होते. हे सर्व पुराणी माणसं महाराज. मोतीराम महाराजांचे भक्त, उमरजकर महाराजांचे भक्त, मारुतराव महाराजांचे भक्त असणारे त्यातले चिल्ल आहेत अशा प्रकारचे. आणि याच गावाजवळ असणारे विद्वत वरण्य हरिभक्त परायण कृष्ण महाराज सुद्धा महापुरुष आहेत महाराज. वंदे वंदे महापुरुष ते चरणारविंदम. निमित्त आहे एकादशी. एकादशी म्हणजे काय? 1 आणि 10 म्हणजे किती झाले? 11. 11 इंद्रियावर नियंत्रण करणं म्हणजे काय आहे? एकादशी. आता इंद्रिय किती? 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 1 मन अथवा अंतःकरण, अशा प्रकारचे 11 आहेत महाराज. आणि कार्तिकी आणि आषाढी जी वारी आहे ना, ही वारी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये फार महत्व आहे वारीचं. एकादशीचं प्रत्येक एकादशीचं महत्व आहे. आणि एकादशी म्हणजे शास्त्र सांगत असतं एकादशीला काय करावं? रात्रीभर देवाचं चिंतन करावं, देवाचं भजन करावं, देवाचं ध्यान करावं, देवाचं आठवण करावं, देवाची पूजन करावं. रात्रौ जागरणम कृत्वा.
ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरते जन, नेमे आचरते जन. ऐका
व्रताचे महिमान, व्रताचे महिमान,
गाती ऐकती हरी कीर्तन ते समान विष्णूसी. गाती ऐकती हरी कीर्तन ते समान विष्णूसी. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरते जन, नेमे आचरते जन. व्रताचे महिमान,
ऐका व्रताचे महिमान. व्रत करत जावं, व्रत उपवास करत जावं. शास्त्र सांगत असतं कमीत कमी 10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये एक व्रत अवश्य करावं. एक दिवस शास्त्राची मर्यादा आहे. अशा प्रकारचं हे एकादशी व्रत आहे. प्रत्येक एकादशी ग्रामस्थ करत असतात. त्यामध्ये आमचे परमेश्वर महाराज आणण्याचा योगाला आमचे रामभाऊ आहेत, समस्त ग्रामस्थ मंडळी आहेत. महाराज सुंदर अशा प्रकारचे वादक करणारे. चिंतनासाठी निवडलेला अभंग तुकाराम महाराजांचा. तुकाराम महाराज सांगतात देवाकडे जाण्यासाठी चार साधन सांगितले, चार मार्ग सांगितले. पहिला आहे देवाचं रूप, देवापर्यंत पोहोचण्याचं साधन. दुसरी आहे देवाची लीला आहे, देवापर्यंत पोहोचण्याचं साधन. तिसरा आहे देवाचं धाम, हे देवापर्यंत पोहोचण्याचं साधन. आणि चौथं आहे देवाचं नाम. या चार साधनापैकी एका साधनाचं जर आपण अवलंबन नाही केलं ना तर परमात्म्याजवळ गेल्याशिवाय राहू शकत नाही. पण करावं लागतं. भूक लागल्यावर जेवावं लागतंय की काय करावं लागतं? तहान लागल्यावर पाणी प्यावंच लागतं. तसं करावं लागतं. परमार्थामध्ये करणं महत्वपूर्ण आहे. केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. करा, काय करा? करा विठ्ठल स्मरण करा ना. हे करण्याकरता मनुष्याला सांगितलेलं, तुम्हाला मला सांगितलेलं आहे. पहिलं साधन आहे देवाचं रूप. देवाचं रूप कसं आहे? गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. अशा प्रकारचं रूपाचं ध्यान करत जावं. एवढंच काय, भागवत कथा, भागवतामध्ये परमात्म्याच्या सुंदरतेचं वर्णन केलेलं आहे. बरहा पीडम नटवर वपुः कर्णयो कर्णिकारम बिभ्रदवास कनक कपिशम वैजयंतीं च मालां रन्ध्राण वेणोरदरसुदयः पूरयन् गोपवृन्दैः वृंदारण्यं स्वपदरमणं प्राविशद गीत कीर्तिः. परमात्म्याच्या सुंदरतेचं रूप वर्णन केलेलं आहे महाराज. अशी हजारो श्लोक आहेत परमात्म्याच्या रूपाचं वर्णन केलेलं. तुकाराम महाराज काय म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? पांडुरंग कांती दिव्य
पांडुरंग कांते दिव्य तेज झळकती.
पांडुरंग
कांते दिव्य तेज झळकती.
पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती.
रत्न
रत्नपिळका
कटी
अगणित लावण्य तेज पुंजळते,
अगणित लावण्य तेज पुंजळते, अगणित
लावण्य तेज पुंजळते,
अगणित लावण्य तेज पुंजळते,
वर्णते तिची शोभा. कानडा विठ्ठलो कर्नाटक,
कानडा विठ्ठलो कर्नाटक, कानडा विठ्ठलो कर्नाटक,
कानडा विठ्ठलो त्या परमात्म्याच्या सुंदरतेचं रूपाचं वर्णन केलेलं आहे. नंबर 1, नंबर 2 आहे देवाची लीला. अनेक प्रकारची लीला आहे. वृंदावनची लीला, गोकुळची लीला, मथुरेची लीला, त्यानंतर द्वारकेची लीला. त्या लीलेपैकी एखाद्या लीलेचं आपण चिंतन केलं तर निश्चितही परमात्म्याजवळ गेल्याशिवाय राहू शकत नाही. दुसरा आहे देवाचं धाम. देवाचं धाम म्हणजे पंढरपूर धाम, वृंदावन धाम, बद्रिका धाम, जगन्नाथपुरी धाम, द्वारका धाम. त्या तीर्थक्षेत्रामध्ये आपण जाऊन स्नान केलं, दर्शन केलं तरी परमात्म्याची प्राप्ती संभव आहे. आणि चौथा आहे देवाचं नाम. चौथा आहे देवाचं नाव. विस्तार करू शकत नाही, वेळ झालेला आहे खूप, आता कमी वेळेमध्ये आपल्याला करायचंय. देवाचं नाम हे परमात्म्यापर्यंत पोहोचण्याचं साधन सांगितलेलं आहे. साधन वेगळं, साध्य वेगळं, मार्ग वेगळा, मंजिल वेगळी. मार्ग अनेक, साधन अनेक, पण साध्य एक. तसं परमात्म्याचं नामचिंतन हे साधन आहे. साधन साधन कुठपर्यंत? जोपर्यंत साध्याची प्राप्ती होत नाही तोपर्यंत साधन आहे. साध्याची प्राप्ती संपली, साध्याची प्राप्ती झाली की साधन संपलं. भजन करत करत, भजन करत करत, माऊली महाराज नेहमी सांगायचे, उमरजकर माऊली महाराज, जास्त भजन करायचे नाही, थोडं भजन करा, थोडं भजन करा, थोडं भजन करा पण चांगलं करा. हा, थोडं बोला पण चांगलं बोला, थोडं पहा पण चांगलं पहा, थोडंच काम करा पण दणकावून काम करा म्हणतात, दणकावून. दिवसभर काम करायचं नाही, एकच तास काम करा. थोडे परी निरे.
तुकाराम महाराज सांग, बाबा आपण जे आहे ना भगवंताचं नामचिंतन थोडा करा पण अट्टहासानं करा. ज्याप्रमाणे मीराबाई परमात्म्याचं चिंतन करायचे त्याप्रमाणे आपण करा. मीराबाईला विचारलं, भगवान का भजन क्या होता है? भगवान का भजन, भगवान देवाचं भजन म्हणजे काय? मीराबाई सांगते देवाचं भजन म्हणजे काय? ज्याप्रमाणे तहानलेल्या व्यक्तीला ज्याप्रमाणे पाण्याची आवश्यकता आहे त्याप्रमाणे ज्याला परमात्म्याची आवश्यकता आहे त्याला भजन म्हणावं. त्याला शास्त्रामध्ये म्हणतात जिज्ञासू, मुमुक्षु. मुमुक्षु म्हणजे मुक्त होण्याची अंतःकरणामध्ये तळमळ ज्यांची इच्छा आहे. चार प्रकारचे लक्षण सांगितलेले आहेत महाराज. पामर आहे, विषयी आहे, जिज्ञासू आणि मुक्त. जिज्ञासू म्हणजे प्राप्त करण्याची अंतःकरणामध्ये व्याकुळता. घायल की गती घायल जाने और न जाने कोय. दुःखी माणसालाच माहिती असतं दुःख म्हणजे काय. सुखी माणसाला दुःखी माणसाचं महत्व कळत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला पैशाचं मूल्य कळत नाही, ज्याच्याकडे पैसा नाही त्याला पैशाचं मूल्य कळत असतं. कळालं की नाही? म्हणून तुकाराम महाराज मीराबाई सांगते, ज्याप्रमाणे व्याकुळ तहानलेल्या व्यक्तीला पाण्याची आवश्यकता आहे तसं साधकाला परमात्म्याची आवश्यकता आहे, त्याला म्हणावं प्यासा, त्याला म्हणावं जिज्ञासू. अशा प्रकारचं नामचिंतन करावं असं कोण केलं? अनेकाने केलं महाराज. प्रल्हाद रामचरित मानसामध्ये यादी सांगितलेली आहे कोण कोण देवाचं नाव घेतलं, देवासाठी कोणा कोणाचा त्याग केला हे सांगितलं महाराज. तजो पिता प्रल्हाद विभीषण बंधू भरत महतारे. देवासाठी, देवाच्या नामचिंतनासाठी तजो पिता प्रल्हाद, प्रल्हादाचा त्याग केला. हे प्रल्हादानं पित्याचा त्याग केला हिरण्यकश्यपूचा. तजो पिता प्रल्हाद.
विभीषणे बंधू, विभीषणे बंधू, प्रल्हादे जनक विभीषणे बंधू, राजमाता भरते केले, राजमाता भरते केले, प्रल्हादे जनक विभीषणे बंधू, प्रल्हादे जनक विभीषणे बंधू. राजमाता
तजो पिता प्रल्हाद विभीषण बंधू भरत महतारी. विभीषणानं आपल्या भावाचा त्याग केला देवासाठी, भरतानं आपल्या आईचा त्याग केला. एवढंच काय, त्या वृंदावनच्या गवळीनं आपल्या पतीचा त्याग केला, देवासाठी केला महाराज.
हो का बाप माय वर्धावी ते, हो का बाप माय वर्धावी ते, हो का बाप माय. नारायणी तेणे घडे अंतराय. नारायणी तेणे घडे अंतराय. हो का बाप माय वर्धावी ते, हो का बाप माय वर्धावी ते, वरदावी ते, हो का बाप माय वरदावी ते. नारायणी जेणे घडे अंतराय, हो का बाप माय वरदावी ते.
हम्म हो का माय बाप. अशा प्रकारचं भगवंताचं नामचिंतन आपण सुद्धा करावं. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, बाबा कोणाचं नामचिंतन करावं? हजार नाव आहेत, ज्याला आपण विष्णू सहस्रनाम असं म्हणत असतो. अनेक वक्त्र नयन. विष्णू सहस्रनामामध्ये भगवंताचे हजार नाव आहेत. मग कुठलं नाव घ्यावं? संतांनी सांगितलं, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. राम कृष्ण हरी आणि विठ्ठल. विठ्ठल म्हणजे काय? विठ्ठल मध्ये तीन अक्षर आहेत, वि, ठ आणि ल. वि शब्दाचा अर्थ विदज्ञाने धातू आहे संस्कृतमध्ये, विद ज्ञाने. वि माने ज्ञान, ठ माने ज्ञान रहित, ल माने स्वीकृोक्ती ग्रहण. अर्थात ज्ञानहीन जीवांना जो परमात्मा स्वीकार करतो त्यांचं नाव आहे विठ्ठल. असा जो विठ्ठल आहे, विदा ज्ञानेन ठान शून्यान लाती गृह्णती सृप्तोतीत विठ्ठल. असा जो विठ्ठल आहे महाराज, त्याचं नामचिंतन करा. अभंगाचं पहिलं चरण.
बोलावा विठ्ठल करावा. ए, ए, ए. हो हो, ध्यान करावं जरा. बोलावा विठ्ठल करावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल करावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे. येणे तुझे मन झाले हव भरे, येणे तुझे मन झाले हव भरे, झाले हव.